त्याचबरोबर ज्यांच्यावर गुन्हे दाखल झाले होते त्यांना जामीन हायकोर्टाने फेटाळला आहे, तरी पण त्यांच्यावर कारवाई केली नाही. त्यांच्यावरती ताबडतोब कारवाई केली पाहिजे, त्याच्यावर ॲक्शन झाली पाहिजे.
विधानसभेच्या पावसाळी अधिवेशनात डॉक्टर Vijaykumar Gavit यांनी आक्रोश व्यक्त करत नंदुरबारच्या भूखंड घोटाळ्याबद्दल आक्रमक पवित्रा घेतला. नंदुरबार जिल्ह्यातील भूखंड घोटाळा ही केवळ जमिनीची लूट नाही, तर हा आदिवासी समाजाच्या हक्कांवर झालेला राजकीय घाला आहे, असं गावित म्हणाले. राज्याच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात जेव्हा अनेक मुद्दे विस्कळीत होते तेव्हा भाजपचे Maji Mantri डॉक्टर Vijaykumar Gavit यांनी विधिमंडळात ठणकावून नंदुरबार जिल्ह्यात भूमाफियांकडून चाललेले घाणे सौदे, प्रशासकीय यंत्रणांची संमती व राजकीय मौन या सगळ्यांचा पर्दाफाश केला. काय आहे हे प्रकरण आणि नंदुरबारमध्ये याने राजकीय समीकरणे बदलण्याची शक्यता आहे का? चला जाणून घेऊया सविस्तर या प्रकरणाबद्दल. आजच्या संपूर्ण बातमीचे लेखक आहे शुभम चव्हाण. चला मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात bolmh. Nandurbar मध्ये भूखंड वाटपात झालेली धूर्त खेळी, आदिवासींसाठी राखीव जमिनींवर गुपचूप खरेदी विक्री आणि संजय गांधी योजनेखालील जमिनीमधील झोल असे अनेक मुद्दे Maji Mantri आणि Aamdar डॉक्टर गावित यांनी मांडले. डॉक्टर गावित यांनी थेट नाव घेऊन अधिकाऱ्यांना लक्ष्य केल्याने हे प्रकरण आता केवळ एक विधान नाही तर संपूर्ण यंत्रणेला हादरवणारा राजकीय हल्लाच ठरला आहे. राज्याचं अर्थसंकल्पीय अधिवेशन शेवटच्या आठवड्यात दोन घटकांमुळे मोठ्या प्रमाणावर गाजले आहे. त्यात विधान भवनातील कार्यकर्त्यांतील संघर्ष व Maji Mantri आमदार डॉक्टर Vijaykumar Gavit यांनी नंदुरबार जिल्ह्यातील भूखंड माफियांचे गैरव्यवहाराचे कांड उपस्थित करून नंदुरबार जिल्ह्यातील प्रस्थापितांना राजकीय दणका आगामी जिल्हा परिषद निवडणुकीपूर्वीच दिला आहे.
आढळून आली. काही तात्कालीन श्री बालाजी मंजुळे माजी जिल्हाधिकारी यांच्या सह्या असलेले नसलेले वादविवाद कागदपत्र त्या ठिकाणी आढळून आले. इतकंच नव्हे तर विवादास्पद आदेशाच्या प्रतीसुद्धा त्यांना त्या ठिकाणी सह्या असलेले आणि नसलेले पण कागदपत्र त्या ठिकाणी आढळले. एकंदरीत त्याने पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल केला पंचवीस सहा पंचवीसला. त्यावेळेला त्यांनी त्याच्यात असं म्हटलं आहे की महसूल विभागाने पंचनाम्यामध्ये नमूद नसलेले, नजर चुकीने राहून गेलेले दोन पांढऱ्या कापडातील गाठोडे यामध्ये संशयित कुळ कायदा प्रकरणे व कोरेस सातबारा इत्यादी कागदपत्र आहेत.
तर अशा पद्धतीने जे कागदपत्र त्या ठिकाणी आढळले त्याच्यामध्ये काही प्रकरणांचा उल्लेखसुद्धा आहे. त्या ठिकाणी गट नंबर तीन, तेवीस, चोवीस पूर्वीचे व आताचे गट नंबर तीन ब ब चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एक मौजे टोकरताला येथील जमीनच्या बाबतीमध्ये आहे. ही जमीन कामगारांसाठी इनाम म्हणून दिलेली जमीन होती. ते अनऑथराईज अनऑथराईजपणे दुसऱ्याच्या नावावर करण्यात आली. त्याचबरोबर दुसरं प्रकरण मौजे ढेकवत शिवारातील गट नंबर चौवेचाळीस ही जमीन कुकायद्याखाली होती. तर कुकायद्याचे त्याच्यामध्ये फेरफार करताना कागदपत्र त्यांनी परवानगी न घेता या ठिकाणी और नजराणा न भरता जमीन हस्तांतरित केलेली आहे. त्याचप्रमाणे मौजे नंदुरबार शिवारातील गट नंबर दोनशे एकाहत्तर ऑब्लिक एक पैकी सरकारी पडीत जमीन होती, ती
आता लक्षवेधी संपायलाच आपल्या पावणे चार होतील ना? अजून दोन आहेत ना? नऊ आणि दहा.
कुठल्याही कागदपत्र किंवा चौकशी न करता ती सुद्धा हस्तांतरित केलेली आहे.
सांगा, चार वाजतील. प्रश्न घ्या, प्रश्न प्रश्न.
त्याचबरोबर हो हो तेच विचारतो, हे मौजे नंदुरबार शहरातील.
यामुळे प्रस्थापितांचे धाबे दणाणले असून तसेच नंदुरबार शहरातील साखरी रोड भागातील तलावपाडा ह्या वस्ती परिसरातील गौशाला भूखंडाचे तसेच नवापूर भागातील आदिवासींची जमीन खरेदी विक्री प्रकरणातील गैरप्रकार लवकरच उजेडात येण्याची शक्यता वर्तवली जात आहे. जिल्ह्यातील भूखंड माफियांना Maji Mantri आमदार डॉक्टर Vijaykumar Gavit यांनी विधानसभेत उपस्थित केलेल्या मुद्द्यांवरून मोठ्या प्रमाणावर हादरा बसला असून जिल्ह्यातील भूखंड माफियांचा व्यवहारात सहकार्य करणारे महसूल विभागातील अधिकारी यांच्या विरुद्ध वरिष्ठ पातळीवरून प्रशासकीय कारवाई होणार असल्याचे संकेत प्राप्त होत आहे. विधानसभेत सादर केलेल्या मुद्द्यांमुळे नंदुरबार जिल्ह्यातील भूखंड माफियांचा व्यवहारास मोठ्या प्रमाणावर चाप बसणार असल्याचे वृत्त असून या प्रकरणातील सेवानिवृत्त नंदुरबार मंडळ अधिकारी Jakir Pathan सह नंदुरबार तहसीलदार Milind Kulathe यांच्या विरुद्ध कारवाई होणार असल्याचे महसूल विभागातील हालचालीवरून दिसून येत आहे, असं गावित म्हणाले. नंदुरबार जिल्ह्यात आगामी काळात नंदुरबार जिल्हा परिषद निवडणूक पार पडणार असून त्यासाठी Maji Mantri आमदार डॉक्टर Vijaykumar Gavit यांनी भारतीय जनता पार्टी स्वबळावर निवडणुका लढवणार असल्याची घोषणा काही महिन्यांपूर्वीच केली आहे. यामुळे नंदुरबार जिल्ह्यातील आगामी काळात पार पडणाऱ्या जिल्हा परिषद व नगरपालिका निवडणुकीत युती होण्याची नाममात्र शक्यता नसल्याचे दिसून येत आहे. भारतीय जनता पक्ष जिल्हा पातळीवर स्वबळावर लढणार असल्याचा नारा Maji Mantri आमदार डॉक्टर Vijaykumar Gavit यांनी लोकसभा निवडणुकीत काँग्रेस पक्षाचा उमेदवारास सहकार्य करणारे महायुतीतील घटक पक्षातील नेते मंडळी उघड झाली असताना, तसेच महायुतीचा धर्म पाळण्यास अपयश आल्यास असताना या महायुतीतील राजकीय घाणीचे निर्मूलन करण्यास संबंधितांचे श्रेष्ठीने टाळाटाळ केल्याने भाजप उमेदवारास लोकसभेत अपयशाला समोरे जावे लागले आहे, असं गावितांचं मत होतं. यानंतरही त्यांच्या राजकीय वर्तवणुकीत फरक पडला नसल्याने विधानसभा निवडणुकीत नंदुरबार विधानसभा मतदारसंघात काँग्रेस पक्षासाठी उमेदवार उपलब्ध करणे, नवापूर मतदारसंघात काँग्रेस उमेदवारास सहकार्य करणे, तसेच खासदार ॲडव्होकेट गोवाल पाडवींना विजयी करण्याचे छुपी कारस्थान प्रवृत्तीस जराही बदल झाला नसल्याने आता उजेडात येत असून त्यांचा राजकीय आगामी निवडणुकीत जिल्हा पातळीवर भारतीय जनता पक्ष स्वबळावर जिल्हा पातळीवर सर्व निवडणुकांना सामोरे जाण्याचा निर्णय गावितांनी घेतला आहे. नंदुरबार जिल्ह्यातील राजकीय परिस्थिती अत्यंत गंभीर होत चालली आहे. यामुळे सामान्य मतदारात द्विधा अवस्था निर्माण झाली आहे. नूतन भाजपा अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका व जिल्हा परिषद निवडणुकीत युतीचा पुनर्विचार केला असल्याने यामुळे महायुतीत अस्वस्थता निर्माण झाली आहे. भाजपामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक लढण्यास इच्छुक असलेल्यांची संख्या खूप मोठी आहे. लोकसभा आणि त्या पाठोपाठ विधानसभा निवडणुकीत पक्षश्रेष्ठींच्या नावाखाली अनेक बंडखोरांना भाजपने ओळखले आहे. अशांच्या समर्थकांनाही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या मैदानावर उतरण्याची इच्छा आहे. दलबदलू व महायुतीस एकनिष्ठ नसलेल्या घटकांचा राजकीय कारवाईस शह देण्यासाठी यापुढे जिल्हा पातळीवरील आगामी जिल्हा परिषद, स्थानिक स्वराज्य संस्था, ग्रामपंचायत, विविध सहसंस्था यांचा निवडणुका भारतीय जनता पक्ष जिल्हा पातळीवर स्वबळावर लढणार असल्याचा नारा माजी मंत्री आमदार डॉक्टर Vijaykumar Gavit यांनी कार्यकर्त्यांच्या बैठकीत दिला आहे. लोकसभा निवडणुकीत काँग्रेस पक्षाचा उमेदवारास सहकार्य करणारे महायुतीतील घटक पक्षातील नेते मंडळी उघड झाली असताना, तसेच महायुतीचा धर्म पाळण्यास अपयश झाल्यास असताना या महायुतीतील राजकीय घाणीचे निर्मूलन करण्यास संबंधितांचे श्रेष्ठीने टाळाटाळ केल्याने भाजप उमेदवारास लोकसभेत अपयशाला समोरे जावे लागले आहे. राज्याच्या अर्थसंकल्पीय अधिवेशन काळातील शेवटच्या आठवड्यात माजी मंत्री आमदार डॉक्टर Vijaykumar Gavit यांनी नंदुरबार जिल्ह्यातील भूखंडाचे हस्तांतर प्रकरणी व माजी जिल्हाधिकारी बालाजी मंजुळे यांच्या कारकिर्दीत घडलेल्या दुर्दैवी घटनेप्रकरणी प्रश्न मांडला होता. यावर उत्तर देताना महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी नंदुरबार जिल्ह्यातील भूखंड गैरव्यवहार प्रकरणी स्वतंत्र चौकशीसाठी महसूल आयुक्त नाशिक डॉक्टर प्रवीण गेडाम यांची नियुक्ती केली जाईल.
सांगणार आहे की त्यांनी स्वतः जे बालाजी मंजुळे आहे यांच्या कार्यकाळातले जे चुकीचे आदेश आहेत त्यांच्या संबंधाने जे जे दोषी आहेत, या सर्व प्रकरणात जे जे दोषी आहेत त्या सर्वांवर गुन्हे दाखल करून मी एस पी सी आज स्वतः बोललो आहे आणि मी स्वतः त्या ठिकाणी एस पीला सांगितलं की आज जे जे आरोपी आहेत त्यांना आज त्या ठिकाणी अटक करा आणि दुसरं अजून जे आरोपी आढळतील मी एस मी प्रांताला सांगणार आहे एस डी ओला की बालाजी मंजुळे प्रकरणातले जे आरोपी आहेत सर्व आरोपी यांना पोलिसची कारवाई करू आणि महसुली कारवाई विभागीय आयुक्तामार्फत करू आणि हे सर्व प्रकरणं जे खोटे आहेत ते रिव्ह्यू.
त्याचबरोबर जमीन घोटाळा प्रकरणात दोषींवर कारवाई करण्यास एक महिना विलंब केला यासाठी संबंधित तहसीलदार अर्थात Milind Kulathe यांच्या विरुद्ध कारवाई होण्याची शक्यता व्यक्त केली आहे. या प्रकरणात दोषी असलेल्या सर्व घटकाविरुद्ध कारवाईसाठी पोलीस अधीक्षक नंदुरबार यांना ना बावनकुळे यांनी सूचित केले आहे. या प्रकरणात सर्वांच्या विरुद्ध लुकआउट नोटिसा काढल्या जातील असेही सभागृहात सांगण्यात आले आहे. नंदुरबार तालुक्यातील इनाम जमीन, देवस्थान जमीन, गुरुचरण जमीन, हरिजन वतन जमीन, गौशाळा भूखंड याकामी योग्य नजराणा अदा न करता हस्तांतर प्रक्रिया राबवली गेली आहे. त्याचबरोबर ठेकवड शिवारात गट नंबर चौवेचाळीस, गट नंबर चारशे पाच या भूखंड प्रकरणात गैरप्रकार घडल्याचे Maji Mantri आमदार डॉक्टर Vijaykumar Gavit यांनी विधानसभात सादर केल्याच्या घटनेमुळे नंदुरबार जिल्ह्यातील भूखंड माफिया मंडळी चिंतेत भर पडली आहे. यापूर्वीच आदिवासी संघटनांनी जिल्ह्यातील प्रस्थापित नेते विरोधात जमीन घोटाळा प्रकरणी एल्गार पुकारला आहे. यामुळे जिल्ह्यातील प्रस्थापितांना आगामी निवडणुकीत सामोरे जाताना राजकीय संकटांचा सामना करावा लागणार असल्याचे दिसत आहे. हा प्रकरण म्हणजे नुसते भूखंड गैरव्यवहाराचे नव्हे तर लोकशाही व्यवस्थेवरच झालेला घाला आहे. डॉक्टर गावित यांनी जेव्हा विधानसभेत या गोंधळाचा पर्दाफाश केला तेव्हा त्यांनी केवळ विरोधकांवर नव्हे तर आपल्या पक्षातील स्थानिक नेतृत्वावरही बोट ठेवले. यातून स्पष्ट होतं की नंदुरबार जिल्ह्याचं राजकारण एका मोठ्या वळणावर उभं आहे. आदिवासी समाज, स्थानिक कार्यकर्ते आणि प्रशासन यांच्यात वाढलेला अविश्वास ही एक गंभीर चेतावणी आहे, जिचं गांभीर्य ओळखून यंत्रणेने तात्काळ कारवाई न केल्यास हे प्रकरण एक आंदोलनात्मक वळण घेणार हे निश्चित आहे. बाकी तुम्हाला काय वाटतं या पूर्ण प्रकरणावर? तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि अशाच व्हिडिओंकरिता सबस्क्राईब करा bolmh या आपल्या यूट्यूब चॅनलला. धन्यवाद.